नमस्कार, मी सविता पाटील. तर बघा, आज आम्ही तूरच्या शेंगा तयार करतोय. अशी तूर निघाली बघा त्याच्यामध्ये. आणि आज भरपूर हवा आहे आणि आज पापड पण बंद होते, त्याच्यामुळे आज तूरचं काम करतोय. इकडे पुजा पण आहे आलेली, तिकडे आई पण आहे, तयार करतायत ते पण. पूजाला पण आज सुट्टी होती. तर बघा, त्याच्या पाठीमागे सुद्धा असे तयार केले आम्ही तुर. आणि त्याच्यात भरपूर घाण आहे, ते नंतर पण तयार करणार आहोत आम्ही. तर बघा, इकडे आईंनी असं उडवून दिलेलं आहे शेंगा, याच्यामधल्या शेंगा. आता या शेंगा आम्ही इकडे कुटतोय. तर ते अर्धे तयार झालेले आहे tur, एवढे बाकी आहे अजून. तिकडे असं हवा आल्यावर लगेच आईन ते असे उडवत आहे तिकडे, बघू शकता तुम्ही. आणि आज हवा भरपूर आहे, आज गोल गोल फिरते हवा आज.